तर भावांनो, व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलच असेल की आज मी एवढा खुश काय, कारण प्रत्येक युट्यूबरचं एक स्वप्न असतं आणि जी पण युट्यूबर येऊन काम करतो ना, जसं की पहिल्या सबस्क्रायबर पासून ते 100K म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर पासून प्रत्येकाची जी मेहनत असते ना, त्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटलं आणि ती म्हणजे आपलं सिल्वर प्ले बटन. जसं की तुम्हाला माहित आहे आज मी एवढा खुश काय, कारण ज्या पद्धतीने तुम्ही मला साथ दिली आणि आपली 100K पूर्ण केली आणि आपली 100Kची ही फॅमिली पूर्ण झाली भावांनो, त्याच गोष्टीमुळे आपल्याला आपलं सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि तीच सिल्वर प्ले बटन आज आणि त्याची अनबॉक्सिंग मी आज करणार आहे. जसं की तुमच्या सपोर्टने 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, तशीच ही माळ आपली 1 मिलियन पस्तोर लवकरात लवकर पोहोचवा ही फक्त तुमची अपेक्षा आहे. आणि भावांनो, ही सिल्वर प्ले बटन आज मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, तुमच्या सपोर्टने आज आपण 1 लाख सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण केलेली आहे आणि ही फॅमिली लवकरात लवकर 2, 3, 4 नाही तर कंप्लीट 1 मिलियन पस्तोर लवकरात लवकर पोहोचलीच पाहिजे भावांनो. आणि आता आपण काय करणार आहोत, आपलं जे सिल्वर प्ले बटन आहे ना तिची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला माहित आहे आपला बॉक्स आहे, आपण बॉक्स काय करू आधी ओपन करून बघू. बघा सुरुवातीला भावांनो ओपन केला. आता ओपन केल्यानंतर बघा ह्याच्यामध्ये एक आपल्याला कव्हर दिसेल, आपण काढून बाजूला ठेवलं. नेक्स्ट बघा याच्यामध्ये आपल्याला काय दिसायला की युट्यूबचं एक आपल्याला इथं लेटर दिसायला. बघा ही युट्यूबचं लेटर सहित तुम्हाला इथं साईडला दिसत असेल, हे आपलं युट्यूबचं लेटर आहे आणि ह्या लेटरवर आपलं नाव आहे, आपल्या युट्यूब चॅनल आणि आपले सबस्क्रायबर्स आहेत आपल्याला इथं दिलेले आहेत. तर साईडला मी लावतो, ते तुम्ही पाहून घ्या. सेकंड तुम्ही पाहू शकता आपलं सिल्वर प्ले बटन. आता ती आपण काय करणार आहोत, अनबॉक्स करणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता हे आपलं सिल्वर प्ले बटन आहे. भावांनो, प्रत्येक युट्यूबरचं स्वप्न असतं ही सिल्वर प्ले बटन आणि ती आज माझ्या हातामध्ये आहे, जी तुम्ही पाहू शकता. तर भावांनो पाहू शकता किती भारी याच्यामध्ये पॅकिंग केलेली आहे. बघा आपलं सिल्वर प्ले बटन आणि ती सिल्वर प्ले बटन आज माझ्या हातामध्ये आहे. तुमच्या सपोर्टने ही आपण आज मिळवू शकलो. आणि भावांनो खरंच अशीच साथ जर तुमची राहिली तर आपण एक ना एक दिवस आपले 1 मिलियन सहित पूर्ण करू आणि तुमच्या सपोर्टने आपलं गोल्डन प्ले बटन सहित आपल्या पुस्तक लवकरात लवकर मिळून जाईल. आणि हीच फक्त अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या शॉर्ट्स व्हिडिओला सपोर्ट करताना त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, आपल्या लॉंग व्हिडिओला सहित सपोर्ट करा. भावांनो एवढीच विनंती आहे. आणि ती म्हणजे आपलं सिल्वर प्ले बटन तुमच्या समोर आहे. तर तुम्ही पाहिलं असेल आपलं सिल्वर प्ले बटन आणि त्याची अनबॉक्सिंग. आणि भावांनो खरंच व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या.